पंढरीशी सारे आल्यानो संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग हा संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे गेल्या तीस वर्षापासून केसनंद तालुका हवेली येथून जोगेश्वरी प्रासादिक दिंडीची केसनंद ते पंढरपूर अशी अखंडित पायवारीची परंपरा सुरू असून दिंडीचे हे एकतीस वर्ष आहे. दिंडीचे प्रस्थान होण्यापूर्वी स्वच्छ वारी सुंदर वारी ही संकल्पना राबवत माजी सरपंच प्रमोद हरगुडे व सामाजिक कार्यकर्ते अनिल जाधव यांनी वारकऱ्यांची वारीमध्ये होणारी गैरसोय टाळण्यासाठी फिरते शौचालय भेट दिले असून सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रासाठी नेहमीच धावून जाणाऱ्या एक सात ग्रुप केसनंद यांच्याकडून सलग तिसऱ्या वर्षी वारकऱ्यांसाठी उन्हाळी टोप्यांचे वाटप व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माजी सभापती सारिका हरगुडे व माजी सरपंच मिलिंद हरगुडे यांच्याकडून व शिरूर हवेलीचे आमदार माऊली कटके यांच्याकडून रेनकोट वाटप करण्यात आले. एक सात ग्रुपचे सर्व सदस्य या प्रसंगी उपस्थित होते.
पुन्हा एकदा एक साथ ग्रुप सामाजिक, धार्मिक आणि ज्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतो, तसं यावर्षीसुद्धा तिसऱ्या वर्षामध्ये वारकरी वारकऱ्यांना उन्हापासून संरक्षण व्हावं म्हणून एक साथ ग्रुपच्या वतीने सुरेश हरगुडे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही टोप्या वाटण्याचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. आणि यावेळी इथून पुढेही जी काही एक साथ ग्रुपच्या वतीने जी काही मदत करता येईल तेवढी मदत करू, तेवढी ग्वाही देतो आणि थांबतो.
सालाबादप्रमाणे आपल्या केसनंदच्या दिंडीचे आज इथं वृंदावन गार्डनमध्ये आगमन झालेले आहे. नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आपण आपल्या एक साथ ग्रुपच्या वतीने अध्यक्ष सुरेश हरगुडे आणि सतीश जवळे यांच्या संकल्पनेतून ज्या टोप्या वाटायचं जे संकल्पना आलेली आहे त्या आज आपण इथं येऊन प्रत्येक वारकऱ्यांना त्या टोप्या देतोय आणि अशीच आपण ही आपली जी प्रक्रिया आहे टोप्या वाटण्याची वारकऱ्यांना ती अशीच सदोगतीने चालू राहील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि सतीश जवळे आपले मनोगत व्यक्त करतो.
त्या संकल्पनेतून गेले सातत्याने तीन वर्षे काही ना काही वस्तुरूपाने एक साथ ग्रुप दिंडीवाल्यांचं टोप्याचं असू द्या, छत्रीचं असू द्या, शबनम असू द्या, काही ना काही वाटप हे एक साथ ग्रुप करीत असतो. एक साथ ग्रुप केसनंद गावातील सर्व धार्मिक कार्यक्रमात मंदिराची कामं असो, यात्रा असो, शैक्षणिक शाळा असो, या सर्व कार्यक्रमामध्ये एक साथ ग्रुप हा हिरारीने भाग घेत असतो. एक साथ ग्रुपमधील तीस ते पस्तीस मुलांपैकी कुठल्याही मुलाला जर सांगितलं की आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे, तर ते आवर्जून कुठल्याही संकल्पनेतून ते कधी नाही म्हणत नाही. अशाच दिंडीसाठी दरवर्षीप्रमाणे आम्ही या कार्यक्रमासाठी एक छोटीशी भेट म्हणून वारकऱ्यांना देतो आणि ही परंपरा आम्ही कायम चालू ठेवू एवढी ग्वाही देतो आणि एक साथ ग्रुपच्या वतीनं सर्वांना वारकऱ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.